नमस्कार, हृदयम या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यंदाच्या वर्षी म्हणजे 2025मध्ये यमदीपदान कधी करायचे आहे, हे करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, तसेच आपण यमदीपदानासाठी कोणता दिवा वापरावा, यमदीपदान करताना कोणते मंत्र म्हणावेत व हे करण्याची फलप्राप्ती काय आहे म्हणजेच धार्मिक महत्त्व, तसेच दिवा कोणत्या दिशेला ठेवायचा आहे हे देखील आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यमदीपदान धनत्रयोदशीच्या दिवशी केले जाते. यंदा 2025मध्ये धनत्रयोदशीची तारीख आहे शनिवार म्हणजेच 18 ऑक्टोबर. यमदीपदान पूजा ही संध्याकाळच्या वेळेत केली जाते, कारण त्रयोदशी तिथी प्रदोष काळात संध्याकाळच्या वेळी असावी लागते. त्रयोदशी तिथी सुरू होत आहे 18 ऑक्टोबरला दुपारी 12:18. तसेच यमदीपदानासाठी शुभ वेळ असणार आहे सायंकाळी 5:48 ते 8:19. या दिवशी यमदीपदान करण्यासाठी घराच्या बाहेर दक्षिण दिशेला दिवा लावला जातो. आता पाहूयात यमदीपदानाचे महत्त्व. अकाल मृत्यू म्हणजेच अपमृत्यू टाळणे. यमदीपदान हे प्रामुख्याने यमदेवतेला म्हणजेच मृत्यूचे देवतेला प्रसन्न करण्यासाठी आणि कुटुंबाला अकाल मृत्यूपासून संरक्षण मिळावे यासाठी केले जाते. यमराजाला उद्देशून दीपदान केल्याने दीर्घायुष्य लाभते अशी श्रद्धा आहे. यमदेवतेची कृपा. यमराज हे धर्माचे देवता आहेत. त्यांना दीपदान केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि संकट टळतात असेही मानले जाते. आता पाहूयात पूजाविधी. सर्वप्रथम कधी करायची, तर ही पूजा धनत्रयोदशीच्या पहिल्या दिवसाच्या सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी यमदीपदान करावे. आता बघूयात कोणता दिवा लावावा. या पूजेसाठी खास करून गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करण्याची पद्धत आहे अथवा मातीचा दिवा वापरतात. काही ठिकाणी 13 दिवे लावण्याचाही प्रघात आहे. यात तेल आणि वात कशी असावी? दिव्यात तिळाचे तेल वापरतात आणि वात लावली जाते. आता हा कुठे ठेवायचा, तर हा दिवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा दाराबाहेर ठेवावा लागतो. आणि दिशा कोणती, तर ही दिशा असते म्हणजेच या दिव्याची ज्योत असावी लागते दक्षिण दिशेला, कारण दक्षिण दिशा यमराजाची दिशा मानली जाते.
हे करताना आपण संकल्प आणि प्रार्थना करावी. दिवा लावताना यमराजांना प्रार्थना केली जाते आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धी तसेच अकाल मृत्यूपासून संरक्षणासाठी संकल्प केला जातो. हे करताना विशेष मंत्र बोलले जातात. मुख्य मंत्र असा आहे: मृत्यूंना पाशदंडाभ्याकालेन शामायासह त्रयोदशा दीपदानात सूर्यज प्रियतामम. हा कठीण वाटत असेल तर तुम्ही दुसरा मंत्रही बोलू शकता. श्री दीपदेवताभ्यो नमः विलेपर्णार्थ चंदन समर्पयामी. या मंत्राचा अर्थ असा आहे की मृत्यूचे पाश आणि दंड धारण करणाऱ्या यमदेवाला दीपदान केल्यामुळे ते माझ्यावर प्रसन्न होत. यमदीपदान करण्याची पद्धत आणि दिवे लावायची संख्या प्रादेशिक परंपरेनुसार आणि कुटुंबाच्या रूढीनुसार थोडी वेगळी असू शकते. त्यामुळे तुमच्या घरातील वडीलधारी मंडळी किंवा जाणकार पुरोहितांकडून योग्य माहिती घेणे अधिक श्रेयस्कर ठरेल. आपणास ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनस्वी धन्यवाद आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.